अध्यक्ष शार्दूल भावे यांनी करायचं आहे. हा सन्मान त्यांनी याच्यासाठी करायचा आहे की पुढची 5 वर्ष मॅडमना तुम्ही घरातून बाहेर सतत जायला अगोदरच परवानगी द्यायची आहे. जेव्हा मी उभे केली तेव्हाच मला परवानगी दिली होती, पण आता हा सन्मान जोरात टाळ्या द्या यांच्यासाठी. या देवस्थानच्या विश्वस्तांची मनापासून इच्छा होती की हे दोघेही एकमेकांच्या शेजारी बसावेत. शेजारी सीट आली आणि माझ्या संधी हातात निर्माण झाली की यांचा कोणाच्या हस्ते आपण सन्मान करावा. हार घातल्यानंतर पुन्हा एकदा ही शाल आहे. मित्रांनो, या संपूर्ण नगरपंचायतीमध्ये निवडून आलेल्यामध्ये माझं वय काय ते महत्वाचं नाही, पण मला काम करायची इच्छा आहे आणि मी माझ्या कामात माझ्या प्रभागामध्ये मोठं काम करून दाखवेल किंवा माझ्या प्रभागाचा निश्चितपणे विकास करेन असं मनात ज्यांनी घेतलं अशा सर्वात मला वाटतं मी त्यांना जास्त वय झालं असं म्हणणार नाही, पण ज्यांनी वय समोर न आणता की मला आता जमणार नाही, मी कशाला उभी राहू असा विचार न करता मी उभी राहीन आणि काम करून देईन. फक्त उभे राहिल्या नाही, निवडूनही आल्या आणि त्या भविष्यामध्ये या 5 वर्षामध्ये त्यांच्या वार्डमध्ये निश्चितपणे विकास करतील अशा श्रीमती सुषमा सुधाकर राठे यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या द्या. आणि या वयातही त्यांनी या नगरपंचायतीमध्ये निवडून आल्यात आणि त्या आपल्या वार्डचा विकास करणार आहेत. मी हेमचंद्र बारटक्के यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं. हेमचंद्र म्हणजे ते मला मोरेमुळे येतं, हेमचंद्र, हेमंत बारटक्के, सॉरी, हेमू म्हणायची सवय आहे पण हेमू नको, हेमंत बारटक्के. मित्रांनो, यानंतर मी विनंती करतो आमच्या वार्डमधनं ज्या निवडून आलेल्या आहेत त्या मीरा विकास भाडे यांना विनंती करतो की आपण प्लीज व्यासपीठाकडे या आणि मोरे सरांना विनंती करेन की आपण त्यांचा सन्मान करावा. माझ्या वार्डमधून त्या निवडून आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला जरा जास्त अभिमानच आहे की माझ्या वार्डमध्ये जी काही कामं होत असतील ती मीरा मॅडमच्या माध्यमातून होत असतील.
यानंतर मी निमंत्रित करतो आपल्या लक्ष्मी रोडचा अर्धा भाग जो आहे ते अर्धा भागातल्या विशाखा विश्वास तोमर यांना. हे लक्ष्मी रोड नाव कायम ठेवा. आज आपण व्याडेश्वर देवस्थानच्या माध्यमातून दिलेलं आहे. बाजारपेठ आहे, देवपाट आहे, पण देवपाटाबरोबर देवपाट लक्ष्मी रोड. आणि आता कोणाला बोलवायचं आहे मॅडम? आहे यजमान तर यजमान घ्यायलाच पाहिजे. या ना विश्वास या, ही संधी अशी परत परत येत नाही. जोरात टाळ्या द्या. विश्वास प्रचंड मेहनती आहे आणि त्याबरोबर विशाखा मॅडम सुद्धा तेवढ्याच मेहनती आहे. गेल्या वर्षी त्यांचा या ठिकाणी स्टॉल होता, यंदा आहे की नाही मला माहीत नाही, यंदा नाही आहे. बघा, नगरसेवक झाल्यानंतर स्टॉल नाही त्यांचा, हे बरं नाही. पुढच्या वेळेला तुमचा स्टॉल असला पाहिजे, कारण गेल्या वर्षी सगळ्यात शेवटी आम्हाला त्या खाऊ घालायच्या. पैसे घेतले की नाही मला माहीत नाही, पण नक्की घेतले मला वाटतंय. धन्यवाद मॅडम. यानंतर गुहागर कीर्तनवाडी म्हटलं की एक नाव समोर येतं, ते म्हणजे राजेंद्र भागडे. यांनी आपल्या वाडीच्या विकासासाठी, वाडीसाठी अनेक वेळा योगदान देऊन आपल्या वाडीचा विकास चांगला करून घेतलेला आहे आणि त्यांनाही यावर्षी संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी या नगरपंचायतीमध्ये निवडूनही आले. असे राजेंद्र अर्जुन भागडे आणि सौरभ राजेंद्र भागडे. आज सौरभ या ठिकाणी नाहीये, पण सौरभ आणि राजेंद्र दोघेही एका घरामध्ये दोन नगरसेवक आहेत. भले पक्ष वेगळे असू दे, पण आपल्या गुहागरसाठी चांगले आहेत. दोन पक्ष जरी असले तरी सुद्धा विकास गुहागरचाच होणार आहे. दोन वेगवेगळ्या ठिकाणी नाहीये. तर मी या ठिकाणी श्यामना विनंती करतो, श्याम आठवले यांना, की आपण त्यांना सन्मानित करावं. दोघांचा एकत्रित सौरभ भागडे आणि राजेंद्र भागडे. यानंतर मी विनंती करतो की खालचापाट विभागातून ज्यांना जागेवाडी विभागातून जे निवडून आले चांगल्या मतांनी असे श्री संदेश सुरेश उदे. काही काही चेहरे आहेत ना कधी समोर येत नसतात, पण त्यांचं काम त्या वाडीमध्ये चांगलं चालत असतं. आणि असा चेहरा मी संदेश निवडून आल्यानंतर लगेच म्हटलं, संदेश मी तुला कधी पाहिला नाही, तर तो वाडीमध्ये चांगलं काम करतोय, पण समोर काही जण येत नाहीत, पण मागे काम मात्र चांगलं करत असतात. असा आमचा हा संदेश सुरेश उदे आज नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहे, त्याचाही आपण या ठिकाणी सन्मान करूया. मी संदेशला विनंती करतो की आपण पुढे यावं आणि नंदुशेठला विनंती करेन की आपण त्यांना सन्मानित करावं.
शांतपणे सांगतोय, इथे बसा, शांतपणे, शांतपणे बसा, शांतपणे बसा. मारत नाही, मारायला करू नका, मारायला करू नका. तिथे जावा, वयाचं भान ठेवतोय एवढं लक्षात ठेवा. इथे बसा, इथे बसायला जा.
धन्यवाद सर. या संपूर्ण राजकारणामध्ये यावर्षी धन्यवाद सर. इलेक्शन म्हटलं की प्रत्येक ठिकाणी थोडी चढाओढ असते, पण इलेक्शन संपल्यानंतर सर्व पक्ष एकत्र येतात आणि सर्व पक्ष एकत्र जेव्हा गावाच्या विकासाची चर्चा करतात तेव्हाच मित्रांनो हे काम चांगलं होऊ शकतं. यावर्षी थोडं खालचा इलेक्शन चांगलं झालं असं म्हणायला काही हरकत नाही आणि तिथे जरा जरा बऱ्यापैकी चढाओढ होती असं सगळेजण बाजूला म्हणतात, मला माहित नाही कारण मी त्या प्रक्रियेमध्ये जास्त नव्हतो, पण त्यातून सुद्धा अमोलजी गोयतळे आपले निवडून आले, त्याच्यामध्ये संदेश आमचा निवडून आला आणि त्याबरोबर श्रिया सागर मोरे याही त्या खालचापाट विभागातून निवडून आले. त्यांना मी विनंती करतो की आपण पुढे यावं आणि सिद्धिविनायक जाधव यांना विनंती करेन की आपण त्यांना सन्मानित करावं. आज आपल्या व्यासपीठावर आपण पाहतोय की हे सर्व नगरसेवक एकत्रितपणे बसलेले आहेत आणि आपल्या गावच्या विकासासाठी हे निश्चितपणे, जसं नीताताईंचं पहिलं वाक्य होतं की आता आपण राजकारणाचे झेंडे बाहेर ठेवू आणि राजकारणाचे झेंडे बाहेर ठेवून आपण आतमध्ये येऊन गावाचा विकास करू. मित्रांनो, या सर्वांमध्ये अजून दोन नगरसेवकांना स्वीकृत नगरसेवक म्हणून तिथं स्वीकारलं जातं आणि त्यामध्ये संतोष शांताराम सांगळे मला वाटतं नाहीये, पण अजून म्हणजे जे सामाजिक काम करत असतात, विविध पक्षाच्या जबाबदाऱ्या ज्या घेत असतात, विविध संघटनांमध्ये ते जे आहेत, विविध आंदोलनामध्ये ज्यांनी सहभाग घेतला, विविध क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचण असेल त्या त्या ठिकाणी धावून गेले आणि व्याडेश्वर देवस्थानचे जे कार्यवाह झाले त्या कार्यवाहांना यावर्षी स्वीकृत नगरसेवक म्हणून सुद्धा पद मिळालेलं आहे. असे तुमचे आमचे सर्वांचे अमरदीप परसुरे यांचाही आपण आज या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आता हा सन्मान मी किरण शेठना विनंती करेन की आपण त्यांना सन्मानित करावं. स्वीकृत नगरसेवक म्हणून ते आहेत, व्याडेश्वर देवस्थानचे कार्यवाह आहेत, शिवसेनेचे ते सन्माननीय पदाधिकारी आहेत, पण सामाजिक कोणतंही काम असलं तरी सुद्धा अमरदीपला सांगितलं तर ते काम होत नाही असं होत नाही. तर अमरदीपचा या ठिकाणी आम्ही सन्मान करू इच्छितो या व्याडेश्वर देवस्थानच्या माध्यमातून. धन्यवाद सर. खरं तर हा सत्कार समारंभ थोडासा जरी लांबला असला तरी तो करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आम्हाला जो सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि दुर्गादेवी देवस्थानचे अध्यक्ष सन्मान्य किरण शेठ खरे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित या नगरीच्या प्रथम नागरिक गीताताई, तसं म्हटलं तर द्वितीय नागरिक पेंडल साहेब, त्याचबरोबर या शहराची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे की कागद सजवला जातो पण तो नक्की गुहागर नगरपंचायतीच्या हिताचाच असेल याची खात्री आम्हा सर्वांना असणारे आणि आमचा अढळ विश्वास असणारे या नगरपंचायतीचे CEO, त्याचबरोबर गुहागर तालुक्याचे गटविकास अधिकारी भिलारे साहेब आणि गुहागर तहसील कार्यालयात कायम एक अतिशय हसतमुख असणारं जे नेतृत्व आहे आणि भावी काळात तहसीलदार साहेब होतील असा विश्वास आम्हा सर्वांना आहे आणि व्याडेश्वराचरणी तशी प्रार्थनाही आहे असे आपले वैशंपायन साहेब. त्याचबरोबर आज गुहागर शहराने प्रचंड विश्वासानं ज्या सर्वांच्या खांद्यावर आपली मान ठेवली, ती मान ठेवल्यानंतर ती मान छानपणे थोपटणं आणि प्रत्येकाच्या कानात यशाचं गमक सांगणं हे काम करणारे तुम्ही सर्व नगरसेवक आणि नगरसेविका. विशेषत्वानं आज सांगावं असं वाटतं की ज्या भागात आपण हा उत्सव करतोय ते या भागाचं नेतृत्व करणारे जे आहेत अनुषा भावे, या भागातील नेतृत्व करीत असताना याच भागात असणारं व्याडेश्वर देवस्थानचं अध्यक्षपदही ज्यांच्या पतिराजांकडे आहे, तेव्हा यापुढं व्याडेश्वर देवस्थानला या भागात नानाविध सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी आपल्या परवानगीची गरज लागणार आहे. त्यावेळेस आपण त्यांना योग्य तो सल्ला द्याल आणि आपल्याला आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपण करून घ्याल. आज या गुहागरमध्ये.